ग्रामपंचायत सदस्य बालाजीभाऊ पाटील व चेअरमन जयसिंगदादा पाटील यांनी कैलासवासी शिवाजी उर्फ मंगल आबा पाटील यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते व तसेच युवा कीर्तनकार हबप किरणताई सारंग सुरवसे यांच्या कीर्तनाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास मान्यवर व ग्रामस्थ लोक बहुसंख्येने उपस्थित होते. यासह माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील व दूध संघाचे माजी चेअरमन, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ डोंगरे यांनी आदरांजली वाहिली. युवा कीर्तनकार हबप किरणताई सारंग सुरवसे यांनी उपदेश करताना सांगितलं की समाजात माणसाने कसं वागलं पाहिजे व आई वडिलांची सेवा कशी केली पाहिजे. खरा देव आई वडिलांमध्येच आहे व खरा मावळा कोणाला म्हटलं आहे. या निमित्ताने त्यांनी संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली व त्यांच्या शौर्यगाथेची समाजाला ओळख करून दिली. त्यांनी बलिदान मासाबद्दल माहिती देत Modnimb गावातील युवक आपला बलिदान मास कसा पाळतात याचेही त्यांनी महत्त्व सांगितले. कीर्तन सोहळा संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. या महाप्रसादाचा लाभ मान्यवर व ग्रामस्थांनी बहुसंख्येने घेतला.
छत्रपती संभाजी महाराज जगले धर्मासाठी आणि मरले पण. आज आम्ही जगत पण नाही आणि मरत पण नाही. शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आज महाराष्ट्राच्या मातीचं दुर्दैव आहे. पहा, गेले महिन्यात 40 दिवस विषय निघाला म्हणून सांगते, गेले 40 दिवस काय चालू होतं? प्रामाणिकपणे सांगा, ज्याला माहिती त्याने सांगा, काय चालू होतं 40 दिवस? छत्रपती संभाजी राजांचं बलिदान मास चालू होतं. परंतु वाईट या गोष्टीचं आहे की आमच्या लोकांना बलिदान मास म्हणजे काही समजावून सांगावं लागतं. ज्या व्यक्तीच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हाल हाल करून ज्या व्यक्तीला मारलं गेलं, कशासाठी? फक्त धर्मासाठी. आणि त्या व्यक्तीचं बलिदान मास आम्हाला माहिती नसावं. शोकांतिका आहे महाराष्ट्राची. कुठेतरी मला वाटतं, अहो आम्ही भाग्यवान का पण आपण त्या महाराष्ट्रातून येतो जो महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा विचारांचा आहे. आवाज थोडा इको दे. आपण त्या महाराष्ट्रातून येतो जो महाराष्ट्र छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानाचं प्रतीक आहे. आपण त्या महाराष्ट्रातून येतो ज्या महाराष्ट्रात अण्णाभाऊ साठेंची शाहिरी आजही माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवते. आपण त्या महाराष्ट्रातून येतो जो महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीच्या जोरावर आज निर्मित झाला. कारण या महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐऱ्या गैऱ्याने लिहिला नाही. हिरव्या पिवळ्या शालीने, घोड्यांच्या टापांनी आणि तलवारीच्या खणखणीने हा इतिहास लिहिलाय. मावळ्यांच्या रक्ताने इतिहास लिहिलाय, मावळ्यांच्या पराक्रमाने इतिहास लिहिलाय. एवढा सुंदर इतिहास, एवढा गहन इतिहास, एवढा उत्कृष्ट आता इतिहास या महाराष्ट्राच्या मातीचा आहे. पण महाराष्ट्रातल्या मातीतल्या लोकांना या गोष्टीची किंमत नाही. ज्याप्रमाणे मी म्हटलं, ज्या राजाच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हर एक अंग सोलून काढलं, त्या राजाच्या पुण्यस्मरणा दिवशी आज आपण त्या राजाचं महात्म्य ऐकतोय. बरं, महात्म्य सांगावं लागतं, ही शोकांतिका आहे. आम्हाला राजा उमगला नाही, आम्हाला राजा समजला नाही. परंतु Modnimb गावचं वैभव सांगू. Modnimb गावचं वैभव जर सांगायला गेलं, गेली 40 दिवस ज्या तरुणाने ग्रामपंचायती समोर एक वेगळा आदर्श निर्माण घालून ठेवला, त्या तरुणासाठी एक टाळी. कारण इथून पुढे मोडनिंबची ओळख फक्त डीजेच्या तालावर नाचणारे तरुण म्हणून नाही, तर इथून पुढे मोडनिंबची ओळख ही असेल की जे मोडनिंबची धरती शिवजन्म उत्सव जेवढ्या आनंदाने साजरा करते, तीच मोडनिंबची धरती छत्रपती संभाजीराजांच्या दुःखात सहभागी होते. आज आमच्या गावाने घातलेला आदर्श इतर गावांसमोर ठेवला जाईल. आज आम्ही ज्या गोष्टी केल्या त्या इतर गावांसमोर जातील आणि एक वेगळा आदर्श निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. असंच कार्य या मोडनिंबच्या गावातून व्हावं, असेच मोडनिंबची तरुणाई घडावी आणि हळूहळू महाराष्ट्राचं वैभव वाढत जावं. ज्याप्रमाणे माझ्या राजाचं कार्य, कारण पराक्रमापुढे मृत्यूही नतमस्तक झाला आणि असा शेर शंभू राजा या मातीसाठी अमर झाला, अशा छत्रपती संभाजी राजांचे मावळे आम्ही अहो. त्यांची विचारगाथा आमच्या अंगात आहे, ज्यांचं शौर्य आमच्या अंगात आहे, ज्यांच्या विचारांची ज्ञानगंगा सतत वाहते आहे, अशा राजांच्या महाराष्ट्रात राहत असताना राजांच्या धर्माला किंवा राजांनी जी वाट दाखवून दिली त्या वाटेवर कोणत्याही प्रकारचा अडथळा न आणण्याचं काम आमचं. आम्ही राजे उमगले का, आम्ही राजे समजले का? मला तर वाटतं महाराज नाचून नाही, महाराज वाचून समजतात. आणि अजून एक गोष्ट सांगते, आम्ही महाराजांना डोक्यावर घेतो. अहो माझा राजा तेवढा मोठा आहे की त्याला डोक्यावर घ्यावं, पण माझं म्हणणं कधीतरी त्याला डोक्यात पण घेऊन बघावं. कारण शुभा कोणाला कळाला? अहो ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. शब्द नीट लक्ष देऊ नाही का बरं? ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा. परस्त्री माते समान एवढा मोठा धर्म ज्या राजाने शिकवला. आम्ही फार म्हणतो महाराज पुन्हा जन्माला या, महाराज पुन्हा जन्माला या. आपण काय यावं राजांनी पुन्हा जन्माला या महाराष्ट्रात हे बघायला की 350 वर्षापूर्वी ज्या महाराष्ट्रातल्या मावळ्यांच्या रक्ताने ही भूमी तयार झाली, त्या मावळ्यांना आज दारू पिऊन रस्त्यावर पडलेलं बघायला की पान टपरीवर गुटखा चोळत बघायला. कशासाठी महाराजांनी परत यावं का? परस्त्री माते समान एवढा मोठा धर्म शिकवणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये तोच मावळा जेव्हा गाडीवर बसून स्त्रियांची छेड काढतो हे बघायला महाराजांनी परत यावं का? या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आळा घालायची गरज आहे, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी प्रतिबंध लावायचा गरज आहे आणि परत एकदा या महाराष्ट्राच्या मातीचं स्वराज्याचं रूपांतर सुराज्यात करायची गरज आहे. विठ्ठल. हो, महाराष्ट्राची माती आपली आहे, इथली माणसं आपलं आहे. आम्ही हर एका गोष्टीचं जतन केलं पाहिजे. अगदी मराठी भाषेपासून मराठी माणसापर्यंत हर एका गोष्टीचं जतन आम्ही केलं पाहिजे, कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा संत सुद्धा सांगतात, कुठेतरी धर्माचा प्रसार करण्याचं काम आमच्यासारख्या सर्वसामान्य जीवाचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आज छत्रपती संभाजी राजांच्या पुण्यस्मरणानिमित्त एक गोष्ट लक्षात घ्या, 40 दिवस अन्याय सहन करणं फार, कारण 40 दिवस ज्या लोकांनी चप्पल पाळली त्यांना विचारा, 40 दिवस पायाला फोड आले, आले की नाही आले? 40 दिवस याच्यासाठी चप्पल पाळा की हर एक बसलेला चटका महाराजांच्या चटक्याची आठवण करून दे. यासाठी एक टाइम जेवण करा, यासाठी गोड पदार्थ टाळा. काय आहे ना, आमच्या लोकांना वाटतं या सगळ्या अंधश्रद्धेच्या गोष्टी आहेत, पण माझं म्हणणं आहे ही अंधश्रद्धा नाहीये. महाराजांविषयी जर श्रद्धा वाढवायची असेल तर त्यासाठी कुठेतरी आम्हाला या गोष्टी कराव्या लागतात. सुरुवात जर आम्ही केली तर जग एक आपोआप पाऊल पुढे टाकेल. महाराजांच्या बलिदान मासा दिवशी एक गोष्टीचा काय करा, संकल्प करा. हा संकल्प करा की ज्याप्रमाणे मी माझ्या देहाला कष्ट देतोय, दिले आम्ही 40 दिवस कष्ट, बरोबर, ज्याप्रमाणे आम्ही आमच्या देहाला कष्ट दिले त्याचप्रमाणे त्यांचे विचार आत्मशील करण्याचा यथोचित संकल्प आज करा. कारण महाराजांचं पुण्यस्मरण महाराजांना याच गोष्टीने अपेक्षित आहे की तुम्ही कशा विचारांनी जयंती साजरी करता आणि कशा विचारांनी पुण्यस्मरण साजरं करता. आज इथून जर बाहेर गेलात तर पहा, मी कौतुक म्हणून सांगत नाही.